लाईव्ह परत कनेक्ट केलेली आहे मित्रांनो. लाईव्ह बरोबर दिसत नाही आहे असं तुमचं म्हणणं होतं, त्यामुळे मी परत कनेक्ट केलेली आहे. थोडा रेंजचा प्रॉब्लेम असू शकतो. रेंजचा प्रॉब्लेम असला तरीसुद्धा लाईव्ह बरोबर नाही दिसत, कारण की लाईव्हसाठी एक प्रॉपरली रेंज लागते. असू शकतो रेंजचा प्रॉब्लेम असं मला वाटतं. जसंच नोटिफिकेशन आपल्याकडे येईल ना, प्लीज कनेक्ट व्हा. मी परत कनेक्ट केलेली आहे live. Art lover hi hi, मी परत लाईव्ह कनेक्ट केली. आता व्यवस्थित दिसतंय का? काही जणांचं म्हणणं होतं की व्यवस्थित दिसत नाहीये. आर्ट लवर्स, हो दिसतंय ना व्यवस्थित? ओके. थोडा रेंजचा प्रॉब्लेम असू शकतो मला असं वाटतं, कारण की रेंजचा प्रॉब्लेम असला की लाईव्ह अडकते जरा, प्रॉपरली रेंज लागते लाईव्हला. रामकृष्ण हरी काकी, अगदी रामकृष्ण हरी. माऊली भाऊ, आता व्यवस्थित दिसतंय का? व्यवस्थित दिसते का लाईव्ह? नसेल दिसेल तर मग ठीक आहे, उद्याच लाईव्ह करूया, कारण की रेंज जर नसेल तर ते काय आपण काही करू शकत नाही त्यामध्ये. रेंजचा प्रॉब्लेम येतो कधी कधी. हो दिसतंय, ओके. मग त्या लाईव्हला थोडा प्रॉब्लेम काय येत होता की? धन्यवाद अगदी, thank you परत एकदा तुमचं. पण काही जणांचं म्हणणं होतं की दिसतंय बरोबर, त्यामुळे मी लगेच बंद नव्हती केली.
तुझी इन्स्टा I D नाही दिसत. तुम्ही ओपन करा, मी सांगेन तुम्हाला, इन्स्टाचं नाव सांगेन. काम झालं का? कामं झालेली आहेत, पण रात्रीचा स्वयंपाक बाकी आहे, करायचा बाकी आहे. संध्याकाळचे कामं मी आवरत असते, लगेच्या लगे आवरते. म्हणजे दुपारचे जसे जेवणं होतात ना की लगेच मग भांडी वगैरे घासून घेते, घरं साफ करून घेते. माझं असं असतं, कारण की मला इथे सुद्धा वेळ द्यावा लागतो. मग त्यामुळे मी घरा घराची जी कामं असतात ना ती जसा वेळ मिळाला तसं मी पटकन करून टाकत असते. अगदी वेळ मिळत नाही, पण पण आपल्याला जर काहीतरी बनायचं आहे, काहीतरी करायचं आहे म्हटल्यावर आपण कारणं देऊन नाही ना चालत. वर्क तर आपल्याला करावं लागतंच असतं. तुम्ही सांगा आकाश, तुमचं म्हणणं आहे की इन्स्टा I D दिसत नाही आहे. मी सांगेन, तुम्ही हे करा, टाईप करा. करताय का तुम्ही टाईप? दीपिका काळगोंडे अशी माझी I D आहे, first I D. D double E P I K A D double E P I K A K A L B O N D E असं तुम्हाला टाईप करावं लागेल, तरच दिसेल. मेन I D ती माझी फर्स्ट I D आहे आणि सेकंड I D G आहे ती आपल्या चॅनलचं जे नाव आहे ACTING QUEEN DEEPIKA, अशीच ती I D आहे. सर्च केलं तर येईल, दीपिका नामदेव काळगुंडे असं सर्च केलं तरी येईल. माऊली काकी, तुमच्या लाईव्हमध्ये प्रॉब्लेम येते पण माझ्या नेटवर्कला काहीच प्रॉब्लेम नाही येणार नाही. माझं सिम फाय जीच आहे. ओके, असू शकतं, ते तर आहेच. पण मला वाटलं, कारण की काही विव म्हणजे काही जणांचं म्हणणं होतं की व्यवस्थित दिसते लाईव्ह, म्हणून मला वाटलं की तुमच्याकडे प्रॉब्लेम असेल, पण असू शकतं. माझ्या नेटला थोडा प्रॉब्लेम येतो कधी कधी. अगदी मी शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट करते ते पण ना फर्स्ट पटकन असे डाउनलोड होत नाहीत, पटकन प्रोसेस होत नाहीत आणि वेळ एकदम कमी असतो. त्रिशिका झोपली रे झोपली म्हटलं की मी स्टार्ट करते आणि अगदी एका तासामध्ये मला माझं कंप्लीट करून घ्यायचं असतं सगळं. तर असा उलटा टाईम चालू होतो त्रिशिका झोपली की. पण तरीसुद्धा मी माझे प्रयत्न चालू ठेवणार आहे मित्रांनो. बघूत आपल्याला यश कधी मिळतंय. आर्ट लवर रिप्ले करत कराल का इन्स्टाला? रिप्लाय कराल का इन्स्टाला? इन्स्टावर हो पब्लिक रिप्लाय करते मी, पण पर्सनल चॅटिंग मी कोणाशीही करत नाही. फारसा वेळच मिळत नाही आणि आपण ओळखीच्याच लोकांशी आपण कनेक्ट व्हायला हवं सोशल मीडियावर तरी, असं मला वाटतं. जे आपल्या अगदीच जवळचे आहेत किंवा आपण त्यांना ज्यांना पर्सनली ओळखतो.
ये है मुंबई मेरी जाय जान. आपका स्वागत है. आपलं नाव, अं, माझं नाव दीपिका आहे, दीपिका काळगोंडे. माऊली नाथ भक्तीचा फाईव्ह जीला कधीच प्रॉब्लेम नाही येत काकी. ओके, माझं पण मी फाय जीमध्ये कन्वर्ट करू काय की. <laughs> आपलं नाव, माझं नाव दीपिका आहे, दीपिका. ये है मुंबई मेरी जान, आपका स्वागत है. तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि माझं नाव दीपिका आहे, दीपिका नामदेव काळबोंडे. आणि रत्नागिरी खेडहून तुम्ही लाईव्ह बघत आहात. काकी तुम्ही मोबाईल आणि सिम फाईव्ह जी घ्या. हो, माझा मोबाईल पण जरासा हे झालेला आहे, पण ह्याच मोबाईलवर आपलं काम चालू आहे. काय करायचं आता, मुलांमध्ये मुलं थोडा मुलं पण घेतात ना तर पाडतात, कधी काहीतरी करत असतात मोबाईलला. थोडा झाला आहे माझा, भरपूरच खराब झाला आहे मोबाईल, म्हणजे क्लॅरिटी नाही प्रॉपरली येत नाही, प्रॉपरली क्लॅरिटी येत नाही, पण तरी आपलं ह्यामध्ये चालू आहे माझं यूट्यूबचं, इन्स्टाचं सगळे कामं ह्यामध्ये चालू आहेत अशाच मोबाईलमध्ये. पण बघूत हा मोबाईल जेव्हा अगदीच बंद पडेल तेव्हा मग घ्यायचा आहे नवीन. ये है मुंबई मेरी जान. मग तुम्ही विवाहित आहात का? झालं आहे माझं लग्न, विवाहित आहे मी आणि मला दोन मुलंसुद्धा आहेत. काकांना सांगा घ्यायला. हो सांगते, जेव्हा हा मोबाईल बंद पडेल तेव्हा घ्यायचा आहे नवीन. हा बंद पडेल अगदीच तेव्हा नवीन मोबाईल घ्यायचा आहे. मोबाईलची क्लॅरिटी आहे राज, मोबाईलची क्लिअरली आहे राज. नाही, थोडीफार असेल, मला नाही वाटत प्रॉपर, म्हणजे नवीन मोबाईलची जशी क्लॅरिटी असते तशी नाही आहे तेवढी, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम तर येत नाही आहे आपल्याला करायला. अनन्या आले का बाई? आपण शिक्षण किती झालेलं आहे? मी बारावी केली आणि त्यानंतर एक दोन मिनिट कोण आलंय? झोक्यात व्हा आता, झोक्यात. टीव्ही पशी बसा नाही तर बघा टीव्ही, टीव्ही बघा तुम्ही.
गॅदरिंग. टीव्ही
<laughs> छुटुकली, झोपली नाही.
मम्मीला फुले, मम्मीला फुले,
आपलं शिक्षण किती झालेलं आहे? माझी बारावी झाली. बारावी नंतर मी पॉलिटेक्निकल केलेलं आहे, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल डिप्लोमा केलेला आहे. इंजिनिअरिंग करायची होती पण नाही झाली. फक्त माझा डिप्लोमा झालेला आहे इलेक्ट्रिकलमध्ये पॉलिटेक्निकचा. आणि I T I instructor म्हणून मी एक वर्ष कामसुद्धा केलेलं आहे. पण फारसं प्रॅक्टिकलचं नॉलेज नसल्यामुळे आणि मुलांनाही घरामध्ये सांभाळायला कोणी नसल्यामुळे मला तो जॉब सोडावा लागला. ओके, म्हणजे नाही, मला तर चांगली दिसते, म्हणजे क्लिअर आहे. ओके ओके राज जाधव, तुमचं म्हणणं आहे की क्लिअरिटी छान आहे. हां, तशी छान आहे, असा काही प्रॉब्लेम नाही आहे अगदीच मोबाईलचा. पण चांगल्या क्लॅरिटीचा मोबाईल आपल्याला घ्यायचाच आहे. बघूत, जेव्हा हा पूर्ण बंद पडेल तेव्हा घेऊ. नवीन जेव्हा आपण मोबाईल घेतो तेव्हा त्या फोनची अगदीच छान क्लॅरिटी असते. पण आता हा मोबाईल वापरून जवळपास तीन वर्ष होत आलेली आहेत आणि टच स्क्रीनचे मोबाईल लगेच हे होऊन जातात, फार काळ नाहीच ते टिकत. आणि मुलंसुद्धा हाताळतात ना, थोडंफार मुलंसुद्धा हाताळतात, त्यामुळे सुद्धा हे होतं, प्रॉब्लेम होतो.
मम्मीला दे फू,
दे मला फूल दे,
मम्माला दे. ते नको, हे दे,
ते पाकळी देतेस, हे फूल दे की इथे इथे उभी राह, दे मला मोबाईल.
हे दे फू, हे फू दे,
यूट्यूबचं पेमेंट येतो का?
दे मला मोबाईल.
आर्ट लवर नाही, अजून यूट्यूबचं पेमेंट चालू झालेलं नाही आहे, पण नक्कीच होईल. तुम्हाला सगळ्यांचा सपोर्ट जर असाच राहिला तर नक्कीच यूट्यूबचं पेमेंट चालू होईल. झालं असं की मी फक्त शॉर्ट्स व्हिडिओज अपलोड करायचे आणि लाँग व्हिडिओ अपलोड नाही करायचे.
हे दे, हे दे.
आणि जेव्हा आपण एक छोटे यूट्यूबर असतो, जेव्हा आपलं चॅनल अगदी लहान असतं, सबस्क्रायबर बेस आपला चांगला नसतो, तेव्हा आपलं व्हिडिओज व्हायरल होण्याचे चान्सेस जरा कमी असतात आणि नव्वद दिवसामध्ये तीस लाख व्ह्यूज कंप्लीट करावे लागतात आणि ते तीस लाख व्ह्यूज आपले कंप्लीट होत नाहीत आणि त्यामुळे आपलं चॅनल मॉनिटाईज होत नाही शॉर्ट्स व्हिडिओच्या थ्रू. होईल होईल नक्की, हां ते तर होणारच आहे. आपण जर रेग्युलरली प्रयत्न करत राहिलो तर नक्कीच आपल्याला यश हे मिळतच असतं. पण माझ्या त्या चुका आहेत, काही चुका झाल्या माझ्या चॅनलवर वर्क करत असताना. मी फक्त शॉर्ट्स व्हिडिओज अपलोड करायचे, फक्त दोन वर्षापासून मी चॅनल ओपन केलेलं आहे आणि फक्त शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करायची.
पण व्ह्यूज तीस लाख व्ह्यूज कंप्लीट होतच नव्हते नव्वद दिवसामध्ये. मग नंतर म्हटलं आहे काय आपल्या ह्याच्यानं मॉनिटाईज होणार नाही अशामुळे. मग त्यानंतर मग मी लाईव्ह जॉईन केली. म्हटलं चला लाईव्ह करून बघूया. तर लाईव्हला खूप छान सपोर्ट यायला लागला आहे, लोक कनेक्ट व्हायला लागलेत आणि वॉच आवरसुद्धा वाढायला लागला. त्यामुळे म्हटलं चला ज्या गोष्टीमुळं आपलं चॅनल पुढे जातं आहे तर ती गोष्ट आपण दररोज कंटिन्यू करायला हवी आणि म्हणूनच लाईव्ह मी डेली करणार आहे. डेली तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ बघायला मिळणार आहे. डेली ॲक्टिव्ह राहा राहिलं तर होईल. हां, आर्ट लवर अगदी तुमचं बरोबर आहे. कन्सिस्टन्सी is important खरंच. यूट्यूब क्षेत्रामध्ये तर कन्सिस्टन्सी खूपच महत्त्वाची आहे आणि क्षेत्र कुठलंही असो कन्सिस्टन्सी ही खूपच गरजेची आहे. जर आपण कोणत्याही गोष्टीमध्ये रेग्युलरिटी प्रोव्हाइड करत नसेल तर आपण तिथे अव अयशस्वीच होत असतो. ओके, ड्युटीवर आहे, जायला पाहिजे. इंडिया आणि दुबईमध्ये दोन तासाचा फरक आहे. ओके, राज जाधव यांचं म्हणणं आहे त्यांना ड्युटीवर जायचं आहे. अगदीच जाऊ शकता, कोणालाही कंपल्शन नाही आहे थांबण्याचं, कारण की सगळ्यांची आपापली कामं असतात, सगळ्यांचं आपापलं शेड्यूल असतं, तर त्यानुसार सगळ्यांना वर्क करावं लागतं. ब्लॉग नाही बनवता का? आर्ट लवर, ब्लॉगिंगसाठी फारसा वेळ मिळत नाही. अगदी सांगू काय, मला फक्त दीड तास मिळतो, एक घंटा म्हणजे दिवसातला फक्त एक ते दीड घंटा बस, ह्यापेक्षा जास्त टाईम भेटेल याची गॅरंटी नसते. Okay bye Raj. Okay, खूप खूप धन्यवाद. लाईव्हला तुम्ही अवेलेबल राहिलात एवढा वेळ, अगदी मनापासून धन्यवाद. आणि नेहमीच तुमची कमेंट असते, तर असेच चॅनलला सपोर्ट करा. बाय. आर्ट लवर, हां, ब्लॉगिंग ब्लॉगिंग थोडं ब्लॉगिंग करायला थोडं अवघड जातं, पण अधूनमधून टाकते एखादा ब्लॉग. का टाईम नाही भेटत? टाईम न भेटण्याचं कारण मुलगी आहे दीड वर्षाची, त्रिशू ये, ही बघा, ही माझी छोटी मुलगी आहे, ही दीड वर्षाची आहे. आणि अजून मोठा मुलगा आहे तो साडेचार वर्षाचा आहे आणि अजून एक भावाची मुलगीसुद्धा आहे. असं मिळून तीन मुलं आहेत घरामध्ये. आणि घर म्हटल्यानंतर जबाबदाऱ्या तर असतातच, त्या सगळ्या आपल्याला पार पाडाव्या लागतात. आपलं प्रॉपर जे आपलं घरचं शेड्यूल वेगळं असतं, हे एक शेड्यूल वेगळं असतं, मग होत नाही. आणि शूटिंग करायला कॅमेरा लावला ना की मुलं त्याला हे करत असतात, प्रॉपरली शूटिंग करू देत नाहीत मुलं ब्लॉगिंगसाठी. आणि ब्लॉगिंग म्हणलं की शूटिंग करावं लागतं, एडिटिंग करावं लागतं, व्हॉईस ओव्हर करावं लागतं, मग तेवढा टाईम नाही भेटू शकत ब्लॉगिंगसाठी. पण प्लीज मला सजेस्ट करू शकता, तुम्हाला जर ब्लॉगिंग बघायची असेल तर मी नक्कीच आठवड्यातून एखादा ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेन.
माझं घरचं रुटीन कसं असतं ह्या संबंधी तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच मी टाकण्याचा प्रयत्न करेन. तुमचंही चॅनल आहे का आर्ट लवर? पडशील पडशील पाय अटकून ह्याच्यामध्ये स्टँडमध्ये. नाही, ओके. तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील तेही तुम्ही सजेस्ट करू शकता प्लीज. माझं चॅनल नवीन आहे आणि व्ह्युअर्सला नेमकं काय बघायला आवडतं हे एकदम नाही कळत. पण शॉर्ट्स व्हिडिओ मी रेग्युलरली, माझा मेन जो कंटेंट आहे तो शॉर्ट्स व्हिडिओचा माझा मेन कंटेंट आहे आणि लाईव्हला तुम्ही छान सपोर्ट करताय, त्यामुळे शॉर्ट्स व्हिडिओ आणि लाईव्ह ह्या दोन गोष्टी मी ला कन्सिस्टन्सी देण्याचा प्रयत्न करते. व्लॉगिंग सध्या कधी करते पण होत नाही, करण्याचा प्रयत्न केला तरीही, पण बघू, ट्राय करेन. पार्थ रोहित, हेलो पार्थ जी, आपका स्वागत है लाइव में. बहुत दिनों के बाद आप लाइव में कनेक्ट हुए हैं. पार्थ रोहित, पार्थ पार्थ जी. अनन्या, अबीर काय करतोय का? अनु, अबीर अबीर आहे ना? एकदा बघ बरं. आप लाईव्ह नहीं, लाईव्ह नहीं, क्या लिखा है आपने? आते लाइव नहीं आते? नहीं, लाइव डेली रहती है मेरी, हर दिन लाइव करती हूँ मैं, हर दिन, लेकिन फिक्स टाइम नहीं बता पाती, लेकिन फिक्स टाइम नहीं रहता है. मतलब कि एक वीडियो मैंने मैंने बताया था कि मैं ग्यारह बजे लाइव को आऊँगी, लेकिन ग्यारह बजे नहीं हो पा रहा है. आप लाइव नहीं करते? हर दिन मेरा लाइव वीडियो आता है पार्थ जी, हर दिन लाइव वीडियो. आप लाइव का मेरा ये देख सकते हो, लाइव सेशन जो रहता है ना अपने चैनल पे, तो देख सकते हो आप, हर दिन मेरा लाइव वीडियो रहता है, लेकिन मैं फिक्स टाइम नहीं बता पाती हूँ. कौन सा टाइम मैं एग्जैक्ट बताऊँ आपको?
बता तो देती हूँ, लेकिन उस टाइम पे बच्चे रहेंगे नहीं रहेंगे, सोएंगे नहीं सोएंगे, ऐसा गड़बड़ हो जाता है। और फिर लाइव प्रॉपरली किस टाइम पे डालूँ ये भी नहीं समझ में आता है। तो जब भी टाइम मिलता है ना उस टाइम पे लाइव कनेक्ट कर देती हूँ। लेकिन प्रॉपर जो मेरा टाइम है लाइव आने का वो सुबह का ही है। अगर सुबह साढ़े ग्यारह बजे एक तो लाइव ऑन करूँगी, नहीं तो साढ़े बारह बजे, एक तो साढ़े ग्यारह बजे कनेक्ट कर दूँगी, नहीं तो साढ़े बारह बजे, बस ये दो टाइम तो मेरे फिक्स है।
दे बाई.
थोड़ा दस पंद्रह मिनट इधर उधर हो जाता है कभी कभी।
पिल्लू दे. किती झालं?
काय तिला लिहायला दे ना, पेन दे।
मला लिहायचं.
Art lover, okay. आबिरला बघ ना एकदा,
येत नाही. हाय खेळत आहे.
कोण आहे सोबत त्याच्या?
हाय खेळत आहे.
राजवीर ते आहे का? Okay bye, okay okay bye bye Parth ji. सुबह साढ़े ग्यारह बजे या साढ़े बारह बजे ये टाइम, साढ़े ग्यारह बजे भी नहीं आ पा रही हूँ, साढ़े बारह बजे यही टाइम है मेरा अभी तो लाइव का,
बाई बाई दे.
लेकिन नहीं बता पाती हूँ प्रॉपर टाइम। प्रॉपर टाइम हमें बताना चाहिए और उस टाइम पे आना भी चाहिए, क्योंकि लोगों को पता रहता है कि हाँ इस टाइम पे हम ये वीडियोस डालते हैं या लाइव आते हैं, तो लोग उस टाइम पे अवेलेबल रहते हैं। लेकिन अभी नहीं हो पा रहा है, देखेंगे थोड़ा बच्ची बड़ी हो जाएंगी ना तो प्रॉपर टाइम ही मैं रखूँगी हर बात के लिए, लेकिन अभी नहीं बता पा रही हूँ। अभी मेरे को होमवर्क करना है। ओके, बिल्कुल होमवर्क कीजिएगा, अपना काम कीजिएगा, जैसे मैं अपना काम कर रही हूँ वैसे आप भी अपना काम कीजिएगा। <laughs> काय खातेस ग? काय दिलंस अनन्याला? आर्ट लवर, आपका आ, आपका नेम क्या है? आर्ट लवर ऐसा आपके चैनल का आईडी नेम है। आपका मेन नाम क्या है? Okay bye, okay okay Parth ji bye. Live में आप कनेक्ट हुए इसके लिए धन्यवाद। आप अपना होमवर्क कीजिएगा पूरा। ओके, आप बैक जा सकते हैं, कोई बात नहीं। मैं भी अभी लाइव ख़त्म ही कर दूंगी। आकाश, ओके त्रिशू प्रॉब्लेम. ओके
म्हणजे
त्रिशू बाहेर नको जाऊ, ये आतमध्ये ये. त्रिशू बाहेर जाऊ नको. ओके ओके आकाश जी, आप लाइव में आए इसके लिए बहुत बहुत धन्यवाद आपका. तो चलिए लाइव को ख़त्म ही कर दूंगी अभी.
म्हणशील ना तू ते काका काका ते उद्या डबेवाले आणणार आहे चिंगम. अरे दोन दोन चॉकलेट आणायचे ना.
त्रिशू का ग आणतेस बाहेर घरात?
आणायचेच ना.
हे
मला एक ते मग ते मग फोडून दे ना.
हे काय पाहिजे ग तिला?
चॉकलेट ते फोडून दे. कैची आहे आपल्याकडं, चल.
<laughs>
कैची कुठे गेली?
ओम प्रकाश जी आपका स्वागत है लाइव में.
अरे कैची कुठे गेली? मम्मी कैची दे गं.
चेहरा क्या देखते हो?
मम्मी कैची आहे? मम्मी कैची कुठे गेलाय?
ओम प्रकाश जी, आपके ही सजेशन की वजह से मैं हिंदी में लाइव करती हूँ और हिंदी में वीडियो करती हूँ.
मम्मी कैची कुठे गेलाय?
आपका ही कहना था कि मराठी आपकी मुझे समझ में नहीं आती.
ए मम्मी कैची कुठे गेलाय?
कैची अनन्या, कैची कुठं आहे बघ बरं ग. आ तिकडे आहे का किचनमध्ये बघ बरं.
शेणाली.
आ उठून बघतेस का तू? तिथूनच नाही म्हणतेस आधी. आ
अगं लिहायचंय तिथे मला.
नंतर लिही.
अरे
हाँ, आपके ही सजेशन सजेशन की वजह से मैंने लाइव को हिंदी में रखा है, वीडियोस भी हिंदी में करती हूँ.
कैची काय मी याला?
और ज़्यादा जो व्यूवर्स है ना वो हिंदी ही देखना पसंद करते हैं. बल्कि हम भी जब सर्च करते हैं ना तो हिंदी में ही सर्च करते हैं.
चाकू दे मला. चाकू नाही का?
कौन सी भी बात हम जब हमें किसी चीज़ को आ, किसी चीज़ के बारे में नॉलेज लेनी हो तो हम हिंदी में ही तो करते हैं सर्च ज़्यादा से ज़्यादा.
येते का आता?
अरे कैची द्या.
लेकिन प्रॉपरली नहीं बोल पाती हूँ, ऐसा होता है, नहीं आता है मुझे उतना प्रॉपरली हिंदी.
नको नको. नाही आहे तिथे.
मग फोडून दे त्याला.
फोडून नको देऊ म्हणते.
कैची नाही आधीर, ये मी फोडून देते.
नो.
मग कैची नाही तर काय करायचं आता?
मग कैची पाहिजे.
होती का कुठं तरी? त्या कुठे ठेवली होती मी? हम्म, हाँ आहे ना, दे त्याला.
म्हणजे म्हणजे वारी.
और आप मेरे ओम प्रकाश जी, बिल्कुल आप ना फर्स्ट फर्स्ट जो ऐसे अ, ये है जिन्होंने कमेंट हर बार आप करते थे, हर वीडियो पे आप कमेंट करते थे, लाइक करते थे, सपोर्ट करते थे, तो आप सबसे पहले मेरे, मुझे याद रहेगा इस बात को कि आप पहले ऐसी आ, मेरा आ, जो बोलते हैं ना, क्या बोलते हैं, सब्सक्राइबर है जिन्होंने फर्स्ट वीडियो से जब से आपने देखना चालू किया है तब से आप कंटिन्यूअसली वीडियोस को कमेंट करते हो, तो ऐसा ना याद रहता है. जो हमें हम जब मेरे सब्सक्राइबर बेस बहुत ही छोटा था, बहुत ही मतलब कि दो सौ तीन सौ या चार सौ बहुत I think subscriber थे, तब से आप मुझे आ, मेरे चैनल पे कनेक्ट है, तो ये बात भी मुझे आ, याद है. आपकी हिंदी बेस्ट है. <laughs> नहीं, हिंदी आ, कुछ कुछ शब्द जल्दी से आ, सूझते नहीं है कि क्या बोले, ऐसा हो जाता है, तो थोड़ा गड़बड़ हो जाता है, लेकिन मैं कोशिश करती हूँ. कहते हैं कोशिश करने वालों की हार नहीं होती, ऐसा कहते हैं, इसलिए बस कोशिश यही चालू है फिलहाल, तो बस कोशिश यही है. जब मेरा सब्सक्राइबर बेस बहुत ही छोटा था ना, अभी तो टू के से ज़्यादा है सब्सक्राइबर हमारे, लेकिन जब फोर हंड्रेड से कम थे तब से आप कनेक्ट हो चैनल पे, तो आपका मैं बहुत ही दिल से आज धन्यवाद करती हूँ.
मम्मी कापून दे कैची ना.
आज पहली बार आपने आप लाइव पे कनेक्ट हुए हैं, बहुत ही मैं दिल से आपको धन्यवाद करती हूँ. ओके,
चॉकलेट.
अरे पडली चॉकलेट,
माझं चॉकलेट.
कुठं गेले आहे का?
माझी चॉकलेट.
नको त्रिशू, त्याचे चॉकलेट खाऊ नको,
अरे कागद खाते.
नाही खात तू, तिला थोडी चॉकलेट दे ना मग.
हा, मी नाही दिला, तिने हातात खाल्ला.
नको, तू दादा आहेस ना तिचा.
चॉकलेट मागते. मला पण खाऊ देतोय.
तो चलिए, कोई लोग तो नहीं कनेक्ट हुए हैं दूसरे, तो ओम प्रकाश जी मैं अभी लाइव ख़त्म करने वाली हूँ, क्योंकि अभी बज रहे हैं साढ़े छः बजे बज रहे बज रहे हैं, तो कुकिंग वगैरह करनी है मुझे, तो इसलिए लाइव मैं ख़त्म कर देती हूँ। मिलेंगे अगले लाइव में, तब तक के लिए bye bye, take care, see you and thank you, thank you very much for watching my videos. इतना सारा प्यार आप मेरी वीडियोस को दे रहे हैं, इसके लिए बहुत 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 ही धन्यवाद सभी का। तो चलिए मैं लाइव ख़त्म कर रही हूँ। ओके
फोडली काय? तुझी आजी दे. तुझी आजी दे. तुझी आजी दे. माझी
के बाय दोस्तों। कैसे हैं?
पुस्तके काय गोष्टी सांगताय. पुस्तके तुमच्या जवळ का राखता?